तुळजाभवानी माता की जय. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व भजन आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चला ग तुळजापुराला, चला ग तुळजापुराला, देवीचं दर्शन घेयाला, देवीचं दर्शन घेयाला. लागलाय संबळ वाजायला ग, लागलाय संबळ वाजायला, लागलाय संबळ वाजायला ग, लागलाय संबळ वाजायला. चला ग तुळजापुराला, चला ग तुळजापुराला, देवीचं दर्शन घेयाला, देवीचं दर्शन घेयाला. लागलाय संबळ वाजायला ग, लागलाय संबळ वाजायला, लागलाय संबळ वाजायला ग, लागलाय संबळ वाजायला. आंबा आईचा गाव मोठा, हळदी कुंकवाच्या पेठा. आंबा आईचा गाव मोठा, हळदी कुंकवाच्या पेठा. आईला चुडा भरायला ग, लागलाय संबळ वाजायला. आईला चुडा भरायला ग, लागलाय संबळ वाजायला. चला ग तुळजापुराला, चला ग तुळजापुराला, देवीचं दर्शन घेयाला, देवीचं दर्शन घेयाला. लागलाय संबळ वाजायला ग, लागलाय संबळ वाजायला, लागलाय संबळ वाजायला ग, लागलाय संबळ वाजायला. अखंड गोमुख पडते पाणी, अखंड गोमुख पडते पाणी. कल्लोळात स्नान करोनी, कल्लोळात स्नान करोनी. चारी मुक्ती साधायला ग, लागलाय संबळ वाजायला. चारी मुक्ती साधायला ग, लागलाय संबळ वाजायला. चला ग तुळजापुराला, चला ग तुळजापुराला, देवीचं दर्शन घेयाला, देवीचं दर्शन घेयाला. लागलाय संबळ वाजायला ग, लागलाय संबळ वाजायला, लागलाय संबळ वाजायला ग, लागलाय संबळ वाजायला. हार गुंपिले निंबू कवडीचे, हार गुंपिले निंबू कवडीचे. चोळी पातळ आणले जरीचे, चोळी पातळ आणले जरीचे. खण नारळ ओठी लाग, लागलाय संबळ वाजायला. खण नारळ ओठी लाग, लागलाय संबळ वाजायला. चला ग तुळजापुराला, चला ग तुळजापुराला, देवीचं दर्शन घ्यायला, देवीचं दर्शन घ्यायला. लागलाय संबळ वाजायला ग, लागलाय संबळ वाजायला, लागलाय संबळ वाजायला ग, लागलाय संबळ वाजायला. महिषासुर तू मारिला, महिषासुर तू मारिला, पुरणपोळीचा नैवेद्य केला, पुरणपोळीचा नैवेद्य केला. चला ग जाऊ आरतीला, लागलाय संबळ वाजायला. चला ग जाऊ आरतीला, लागलाय संबळ वाजायला. चला ग तुळजापुराला, चला ग तुळजापुराला, देवीचं दर्शन घ्यायला, देवीचं दर्शन घ्यायला. लागलाय संबळ वाजायला ग, लागलाय संबळ वाजायला, लागलाय संबळ वाजायला ग, लागलाय संबळ वाजायला, लागलाय संबळ वाजायला ग, लागलाय संबळ वाजायला. धन्यवाद माऊली.